राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे प्रसूती झालेल्या महिला नामे कविता समाधान आलदर, राहणार कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांचे तीन दिवसांचे पुरुष जातीचे बाळ एका अनोळखी महिलेने दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांच्या अज्ञानपणाचा फायदा घेऊन सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथून अपहरण करून नेल्याबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यास गुन्हे रजिस्टर नंबर शहाण्णव दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सदतीस दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा हा गंभीर सामाजिकदृष्ट्या संवेदनशील स्वरूपाचा असल्याने तो उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तसेच सुनील गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बा शा मिरज चाच यांनी पोलीस ठाण्याकडील नमूद पथकाकडील अधिकारी आणि अंमलदार यांना तात्काळ सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी जाऊन माहिती तांत्रिक माहिती संकलित करून तिचे विश्लेषण करून सदर पथकाने तात्काळ कारवाई करत सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी जाऊन येथील तांत्रिक माहिती संकलित करून सदरच्या अनोळखी महिलेचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याचे अथक प्रयत्न सुरू करून उपलब्ध सीसीटीव्ही फुटेजद्वारे तसेच यातील फिर्यादी आणि साक्षीदार यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर अज्ञात महिलेच्या रेखाचित्रावरून शोधपत्रिका तयार करून ती समाज माध्यमात आणि नागरिकांमध्ये याप्रमाणे सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर शेजारील जिल्ह्यात तसेच कर्नाटक राज्यात प्रसारित केली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे नमूद पोलीस पथक हे उपलब्ध तांत्रिक माहितीच्या माहितीवरून सदरच्या अनोळखी महिलेचा शोध घेत असताना पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे आणि पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड यांना एका सुजाण नागरिकाने पोलीस ठाण्याने प्रसारित केलेल्या शोधपत्रिकेतील माहितीच्या आधारे महिला नामे सारा सायबा साठे हिने सदरचे तीन दिवसांच्या बाळाचे सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथून अपहरण केले असून ती सध्या सावळज, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे सदरच्या बाळासह वास्तव्यास आहे अशी खात्रीशीर माहिती दिली. सदर बातमीवरून संदीप शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस पथकास रवाना करून सदर महिलेस ताब्यात घेऊन तिच्यावर योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. वरीलप्रमाणे नमूद पोलीस पथकातील अधिकारी आणि अंमलदार हे मिळालेल्या माहितीप्रमाणे सावळज, तालुका तासगाव येथे जाऊन तीन पथकात विभागून सदरच्या महिलेची स्थानिक नागरिकांकडून माहिती जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन तिच्याकडून कौशल्यपूर्ण तपास करिता सदरचे तीन दिवसांचे बाळ सुखरूपरित्या मिळून आलं आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास माननीय वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड हे करत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील नमूद पोलीस पथकाने कोणताही ठोस पुरावा नसताना सामाजिकदृष्ट्या अतिशय संवेदनशील आणि गंभीर स्वरूपाचा असा सदरचा गुन्हा घडला त्या वेळेपासून अवघ्या अठ्ठेचाळीस तासांच्या आत उघडकीस आणून सदरचे तीन दिवसांचे अपहरित बाळ सुखरूपरित्या हस्तगत करून ते यातील फिर्यादी यांच्या ताब्यात देऊन एका आईची तिच्या बाळासोबत भेट घडवून कर्तव्य आणि सामाजिक भान एकत्रितरित्या कसं जोपासायचं याचे उत्तम उदाहरण समाजापुढे सादर केले.